अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्या सुरुवात करते. मंडळीनो, आता कुठेतरी आपण आता आषाढी एकादशी झाली आणि श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. विविध प्रकारचे पारायण करायचे आहेत, सेवा करायचे आहेत, गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, महादेवांच्या विविध प्रकारची सेवा करायचं आहे किंवा रुद्राभिषेक असेल, त्यांचे उपवास करायचे आहेत. कोणी कोणी महिनाभर उपवास धरलेला आहे एक टाइम अन्न खाऊन. तर अशा प्रकारे आपण फक्त तयारी करतच होतो की बघता बघता श्रावण महिन्यात 4 श्रावण सोमवार झाले देखील, आपले 2-3 सणवार मोठमोठे ते झाले सुद्धा. आणि आता आला आहे तो म्हणजे पाचवा श्रावण सोमवार. म्हणजेच यंदा म्हणजे या वर्षी 2024 ला आपल्याला अत्यंत दुर्मिळ योग आपल्याला लाभला आहे, तो म्हणजे 71 वर्षांनी आपल्याला यंदा 5 श्रावण सोमवार आलेले आहेत आपल्यासाठी उपवास धरण्यासाठी, महादेवांची सेवा अर्चा म्हणजे पारायण करण्यासाठी. तर नक्कीच या पाचव्या श्रावण सोमवारी आपणास माहिती आहे की दर्श पिठोरी अमावस्या आलेली आहे आणि ज्या दिवशी सोमवारी अमावस्या येते त्याला सोमवती अमावस्या म्हणून पण ओळखलं जातं. तर या पाचव्या श्रावण सोमवारी, शेवटच्या श्रावण सोमवारी सोमवती अमावस्या आल्याने, दर्श पिठोरी अमावस्या आल्याने आपण त्या दिवसाचा उपवास धरायचा की नाही, त्या दिवशी महादेवांची सेवा करायचा की नाही किंवा महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करावा की नाही त्या दिवशी, तसे विविध प्रकारची शंका खूप लोकांच्या मनामध्ये आहेत. त्याच्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की श्रावण महिना, ज्या श्रावण महिन्यात सुरुवातीलाच आपले भगवान श्री हरी विष्णू जे आहे ते क्षीरसागरामध्ये शेषशय्येवरती जात असतात, निद्रावस्थेत जात असतात 4 महिन्यासाठी, ज्याला आपण चातुर्मास म्हणतो. या चातुर्मासाला पण सुरुवात होऊन जाते श्रावण महिन्यापासूनच. आणि आपणास माहिती आहे की 4 महिने ज्यावेळेस भगवान श्री विष्णू हे निद्रावस्थेत गेल्यानंतर संपूर्ण सृष्टीचा जो भार आहे तो आपल्या भगवान शंकरांकडे देत असतात. आणि भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, कारण की भगवान शंकरांकडे सृष्टीचा कारभार असल्यामुळे त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याकडे भरपूर सारे आपण सेवा, पारायण, स्तोत्र, मंत्र, नामस्मरण या गोष्टी करत असतो. जलाभिषेक, रुद्राभिषेक महादेवाच्या पिंडीवर करत असतो. तर अशा प्रकारे आपणास माहिती आहे की श्रावण म्हणजे तसं तर आपण वर्षभर भगवान शंकरांची सेवा अर्चा करत असतो, उपवास धरणे, पूजा अर्चा करणे, सगळ्या गोष्टी करत असतो. पण श्रावण महिना, त्यातल्या त्यात श्रावण महिना भगवान शंकरांना खूप जास्त प्रिय आहे, कारण की श्रावण महिन्यामध्येच माता पार्वतींनी कठोर तपश्चर्या करून भगवान शंकरांचं मन जिंकलं होतं, त्यांना प्रसन्न करून घेतलं होतं. त्यामुळेच आपल्याला भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात जे काही संकट, त्रास, अडचणी आहे ते दूर होण्यासाठी आपल्याला श्रावण महिन्यामध्ये भरपूर सारे भगवान शंकरांची आपण सेवा, उपासना, नामस्मरण, जलाभिषेक, रुद्राभिषेक हे करत असतो. तर आता बघता बघता पाचवा श्रावण सोमवार आला देखील आणि त्या दिवशी आलेली आहे म्हणजे सोमवती अमावस्या, ज्याला दर्श पिठोरी अमावस्या म्हणतो. त्या दिवशी आपला सण जो आहे तो पोळा सुद्धा आलेला आहे, बैल पोळा ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा आलेला आहे. तर अशामध्ये आपण आता पाचवा श्रावण सोमवारचा उपवास धरावा की नाही, तर मी एक सांगू इच्छिते सुरुवातीला आधी आपण बघूया की सोमवती अमावस्या ही कधी सुरू होते आणि कधी संपते, म्हणजे तिथी आधी आपण जाणून घेऊया. त्यासमोर मी तुम्हाला सांगते की सोमवती अमावस्या म्हणजे श्रावण सोमवारचा पाचवा श्रावण सोमवारचा उपवास धरायचा की नाही ते.
तर मंडळींनो, 2 सप्टेंबरला सोमवार आहे, पाचवा श्रावण सोमवार आहे. त्या दिवशी दर्श पिठोरी अमावस्या आहे, पोळा पण आहे, बैल पोळा आणि सोमवती अमावस्या पण आहे. तर ही सोमवती अमावस्या 2 सप्टेंबरला पहाटे 5 वाजून 22 मिनिटांनी सुरू होणार आहे, दिवसभर असणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 3 सप्टेंबरला सकाळी 7 वाजून 26 मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्या, दर्श पिठोरी अमावस्या ही असणार आहे. आता तुम्हाला तिथी कळाली आहे, तर या दिवशी आपण उपवास करायचा की नाही? तर हो, आपण उपवास धरायचा, श्रावण सोमवारचा उपवास करायचा, कारण की अमावस्या ही तिथी आपल्या पितरांना समर्पित असते आणि त्यातल्या त्यात दर्श पिठोरी अमावस्या ही आपल्या पितरांच्या सेवेसाठी विशेष मानली जाते, शुभ मानली जाते. आणि या दिवशी जर आपण प्रत्येकाने उपवास केला, ध्यान केलं, दान धर्म केलं, प्रार्थना केली पितरांसाठी, तर ती सगळी काही आपली फलदायी ठरत असते. आणि आध्यात्मिकदृष्ट्या म्हणतात की जर आपण पिठोरी अमावस्या दिवशी, दर्श अमावस्या किंवा सोमवती अमावस्या दिवशी जी पितरांना समर्पित अमावस्या असते त्या दिवशी उपवास केला, दान धर्म केलं, तर्पण, हवन सगळ्या गोष्टी केल्या पितरांच्या नावाने किंवा श्राद्ध घातलं, तर नक्कीच या दिवशी आपल्याला पितरांचा शुभ आशीर्वाद प्राप्त होतो, खूप मोठ्या प्रमाणात प्राप्त होत असतो. आणि त्याचबरोबर या दिवशी आणि तुम्हाला माहिती आहे की पितृदोष कमी होण्यासाठी सुद्धा भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक केले जातात, काळे तीळ अर्पण केले जातात. त्याच्यामुळे भगवान शंकरांना चा उपवास आणि सोमवती अमावस्या हे काही विरुद्ध गोष्टी नाही आहेत, तर एकच गोष्टी आहेत. उलट आपल्याला भगवान शंकरांकडे प्रार्थना करायला मिळणार आहे, भगवान शंकरांच्या पिंडीवरती आपल्याला सेवा करायला मिळणार आहे पितरांसाठी. आणि तो एक आता आपण आतापर्यंत 4 श्रावण सोमवार आपण आपल्या सुखासाठी, आपल्या कुटुंबासाठी प्रार्थना केली, लेकरा म्हणजे मुलाबाळांसाठी प्रार्थना केली असेल, स्वतःसाठी प्रार्थना केली असेल, सगळ्या गोष्टी केल्या. पण हा पाचवा श्रावण सोमवार अतिशय दुर्मिळ योग आलेला आहे 71 वर्षांनी, की सोमवती अमावस्या, दर्श पिठोरी अमावस्या आणि सोमवारीच आलेली आहे. आपला श्रावण सोमवार सोमवारी सुरू झाला आणि समाप्ती सुद्धा सोमवारीच होते आहे. त्याच्यामुळे बाकी आता गेलेल्या 4 श्रावण सोमवारी आपण आपल्या सुखासाठी खूप काही मागितलं, पण आपणास माहिती आहे ना की आपण ज्या वेळेस आपल्या पितरांची सेवा केली, पितरांना जर प्रसन्न केलं, तर आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या शुभ गोष्टीच घडत असतात. प्रत्येक शुभ कार्यामध्ये त्यांचा आशीर्वाद आपल्या सोबत राहत असतो. जर पितरांचा विसर पडला तर आयुष्यामध्ये सगळ्याच गोष्टी या म्हणजे वाईटच घडतात, कुठलाच आपल्या आयुष्यामध्ये शुभ कार्य घडत नाही, हे तेवढंच सत्य आहे. म्हणून सांगते की अतिशय शुभ योग आलेला आहे की आपल्याला श्रावण सोमवारचा उपवासाच्या दिवशी आपल्याला सोमवती अमावस्या आहे आणि पितरांसाठी भरपूर सेवा करण्यासाठी आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे उपवास धरा, त्या दिवशी पितरांसाठी पण सेवा करा. सोमवती अमावस्येला आपण जे काही आपण तोडगे करतो, उपाय करतो, आपण ते सगळ्या गोष्टी आपल्याला त्या दिवशी करायच्या आहेत. आणि अजून एक सांगू इच्छिते की जर आपण सोमवती म्हणजे दर्शपिठोरी अमावस्ये दिवशी जर पितरांची सेवा केली, उपवास धरला, दान धर्म केलं, प्रार्थना केली पितरांसाठी, तर आपली आध्यात्मिक शक्ती ही खूप आपली प्रचंड म्हणजे शक्ती ही मजबूत होत असते, आध्यात्मिक शक्ती आपल्याला प्राप्त होत असते जास्त प्रमाणात. त्याच्यामुळे सांगेल की सोमवती अमावस्या जरी असली पाचव्या श्रावण सोमवारी तरी सुद्धा उपवास धरायचा आहे. पितरांचं हवन तर्पण सगळ्या गोष्टी सकाळी करायच्या. देवपूजेच्या अगोदरच आपल्या पितरांसाठी ज्या काही सेवा आहेत म्हणजे अर्घ्य सूर्याला अर्घ्य अर्पण करणे पितरांच्या नावाने, काळे तीळ टाकून पाण्यामध्ये ती गोष्ट असेल किंवा देवपूजेच्या अगोदरच पितरांसाठी हवन तर्पण जे काही असतं ते सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. पितृस्तुती आणि पितृतुष्टीकारक स्तोत्र म्हणून या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आणि त्यानंतरच आपल्या घरामधलं जे काही म्हणजे उंबरापूजन असेल, या सगळ्या गोष्टी ज्या काही असतील त्या सगळ्या गोष्टी आपल्याला पितरांची सेवा झाल्यानंतरच करायच्या आहेत. देवपूजा सुद्धा पितरांना हवन तर्पण त्यांना घास दिल्यानंतरच करायच्या असतात, कारण की पितरांचा मान हा अगोदर असतो आणि त्यानंतरच आपल्याला देवपूजा ही करायची असते. आणि ठीक या दिवशी आपल्याला 12 वाजता काही न खाता पिता पितरांसाठी दान धर्म, कावळ्याला घास देण्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्यामुळे मनामध्ये काही शंका आणू नका. आवर्जून या दिवशी पाचवा श्रावण सोमवार धरायचा आहे आणि आपणास माहिती आहे की या दिवशी शिवामुठी सातू असणार आहे. त्यामुळे आवर्जून मनोभावे श्रद्धेने भगवान शंकरांचं नामस्मरण करून पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय म्हणून आणि पितरांचं स्मरण करून सगळ्या सेवा अर्चा या दिवशी करा. आणि आपणास माहिती आहे की दर्श पिठोरी अमावस्या, पिठोरी अमावस्या म्हणजे काय, या दिवशी सगळं पिठाचेच नैवेद्य दाखवले जातात. आपण जे काही गोष्टी करतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्याला पिठोरी अमावस्या म्हटली जाते. आणि ही दर्श पिठोरी अमावस्या पितरांसाठी खूप मोठ्या प्रमाणात शुभ मानली जाते. त्यामुळे होईल तेवढं जास्तीत जास्त प्रमाणात भगवान शंकरांची म्हणजे सेवा तर कराच, पण त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी सुद्धा सेवा करायला विसरू नका. उपवास करा, सगळ्या गोष्टी करा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेलच की पाचव्या श्रावण सोमवारी सोमवती अमावस्या किंवा दर्श पिठोरी अमावस्या जरी असली तरी सुद्धा आपल्याला श्रावण सोमवारचा उपवास धरायचा आहे. शुभ तिथी आहे, अतिशय शुभ तिथी आहे, बैल पोळा सुद्धा आहे, त्यामुळे सर्व गोष्टी करायच्या आहेतच आपल्याला. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth.